नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आत्ता आता बॅरलला पाणी ओतायचं आहे. या लई घाण झालं आहे बॅरल, म्हणजे सगळ्या आळ्या झाल्या त्या बॅरेलात. म्हणलं आता ते पाणी ओता होत्यात, कारण की चार पाच दिवस झालं असंच पडले ना पाणी. आणि चार पाच दिवस झाल्यामुळं त्याचा वास पण लय बेकार आला आणि सगळ्या आळ्या झाल्या त्या त्यात. म्हणलं आता ते पाणी ओतावं. आता ते थोड्या वेळानं पाणी ओततो. आता जायचं आहे मला दुकानात, आईचं काहीतरी सामान आणायचं आहे ना, काहीतरी किरकोळ आहे ते आता बघतो काय आणायचं आहे, विचारतो आईला. पण काय आणायचं आहे दुकानातनं?
काय नाही, राहू दे की.
हा दे की पैसे लवकर.
देतो.
फडकं धुतल्यास काय
कुठलं?
हे देवाचं?
होय.
कधी गावलं नाही आणि तू कुठनं काढलंस हे देवाचं फडकं? हा
कुठलं?
पैसे तर दे, दुकानात जातो लवकर.
देतो देतो की थांब. बघ की काय हे कसलं दिलं.
हे सगळं हे पडलं खाली.
देवा आता
ती पिशवी कोण दिल्या?
कोणतं
दे की पैसे काय लवकर, किती वाट बघायला लागलोय मी, लवकर दे. हा बघ,
देतो जोर करतो की अगं बाई, कचरावाला नाही काय
कचरा आला नाही अजून.
येईल की आता, सर्दी झाली मला.
हा हा शेवगा शेंगा चिरून ठेवलेस होय?
वाळले ते काय
कधी करणार आहेस?
हम्म.
झाला आता वाळल्या, आता वाळल्यावर काय करतेस तू हे?
कारण मस्त होतं.
ठेवतो बाई इथं.
आली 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 महाराणी.
दे पैसे, काय आणायचं आहे लवकर
घे.
दे ना.
एक निरम्याचा पुडा घेऊन ये
हा
आणि एक भात भात
भात मिळतोय दुकानात.
<laughs> नाही नाही, दही नाही, नुसतं भात दही आहे.
दही दही आणायचे ना? हा
आणि लक्षात नाही गेली थांब. आणि काडीची पेटी आहे दोन.
किती एवढ्यात पुरल का?
दोन.
किती रुपये दिले?
निरम्याचा पुडा नाही, तीस आहे ती.
निरम्याचा पुडा दहा रुपये आणि
हा दही भात.
भात दहा रुपये आणि भात म्हणजे काय?
हा काडी
हा कळालं, भात म्हणजे दही.
तिथं भात मिळतो दहा रुपयाचा, तेवढा आणजा. हा आणि एक
<laughs> माहित आहे, भात म्हणजे दही. हा आणि अजून काय?
काडीची पेटी आहे दोन.
काड्यापेच्या दोन म्हणजे राहिले किती झालं?
झालं. नऊ रुपये राहते ती. नऊ नऊ
बा काड्यापेटी म्हटल्यावर किती रुपये झाले?
नऊ रुपये राहते ती.
नऊ रुपये राहते ती. आता हे नऊ रुपये मी खाणार.
नाही नाही, घेऊन ये, मला लागायचंय.
कशाला?
अजून पगार कोण देईना, पैसेच नाही.
तुला लागायचं आहे वे?
गॅस घेतला काल.
अजून एकदा सांग देना देणं माझ्या काय
जा बाबा निर्माण काडी पिठ्या.
भात आणि दह्याला भात म्हणत्या आणि काडीपिटी वय. बर एक खाली पडलं बा, आणलं बाई ते काडीपीठ ठेवलं नाही का?
हम्म.
निरमा एक आणलं, पैसे काय खाली पडलं. हा तू निरमा आणाय सांगितलेला काय?
होय ते काय निर्माणला एवढं कसं काय कमी आहे?
हा
एवढंच नाही
निरमा तेवढाच असतो. पहिला ढोला होता ना असा, आता लांबडा लचकाला आहे ना.
हम्म. हम्म.
पहिला लांबडा होता बघा, आता नाही, पहिला ढोला होता असा, गिड्डा होता असा, आता लांबडा केलाय बा.
लांबडा नव्हता, गिड्डा होता असं एवढा एवढा होता. आता एवढं पातळ आहे.
<laughs> निरमा
निरमा निरमा
वॉशिंग पावडर निरमा मन गाणं. हा
लिंबू सरबत कर की लिंबू आहे ती.
धोबते बतेली. एवढं मला कुठून आणल्यास बघा, किती लिंबू आणलेत.
ती बसम्याची दिल्या रेखानं. बारा दिलं तर चार पिलं.
आय एवढं जाड लिंबू आहे ते बघा, मस्त वाटत.
हम्म.
सरबत कर की, म्हण की
रेखानं दिल्या रेखा अं, ती रेखा बसमे.
म्हण की वॉशिंग पावडर निरमा.
हे चल चल गाडी आली.
आहा, ओ, कुठं चाललीस? म्हण की गाणं, काही गाणंच म्हणणार राहू दे.
आमचं गाणं निकडले बाहेर.
कपडे घे, फडक पुसायचं आहे. अगं ते बॅरेलचं पाणी काढू काय?
नको आता गटात वाटा लागणार आहे.
नाही इथं वततो की, इथं खाली लय आळ्या झाल्यात.
कुठं थांब जरा मला.
हे काय बॅरेल, हे बघा बॅरेल, हे बघा बॅरेल किती आळे झाले.
वत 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 थांब जरा. वत वत पाणी आहे का?
हे गेले गेले खाली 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 गेले, तुम्हाला दिसणार नाही ह्याच्यात कॅमेरात. सगळ्या आळ्याच आहेत त्याच्यात. पाणी कसं झालंय बघा, तडाकल्या गेलं. आता हे पाणी वतायचं आहे मला, तर त्या बारडीनं वततो तिकडं बारडे.
दरवाजा डबल दरवाजा कशाला लावलाय कळलं ना बाई?
हा पप्पा खायला काय काय खायला काय सुपारी आवडते.
दरवाजा डबल लावून काय फायदा मग? ओढायचं जेव्हा येते त्या.
पाणी ओततो ते बॅरलातलं. फुल्ल भरला बॅरल एवढा फुल्ल. मित्रांनो बघा, आता या चार पाच दिवस झालं असंच पाणी वापरलं पण नाही कशाला, भांड्याला बिंड्याला.
थांब रे बा, कपडे भिजवू दे.
कशात भिजवणार आहेत कपडे?
बारडीत बारडीत काढ सगळं.
म्हणजे आळ्याच्या ह्याच्यात कपडे भिजवतेस व्हय? अगं घाण पाणी आहे ये, पदर नीट कर.
नाही ह्यातलं गॅलरी काही वाढीतलं घेणार आहे.
अगं घाण घाण पाणी आहे ये.
बघ वत थांब जरा.
इथं वततो की असं
नाही चांगलं विहिरीत वतणार आहे काय?
इथं
वत वत म्हणजे थांब जरा, परत दोन भिजू दे पहिला.
नाही, म्हणजे असं घेऊन वततो ग तिकडं. ह्या कसलं झालंय पाणी.
थांब या गटायचंच वर.
इथं बसतो.
वत वत थांब जरा, मी उठ- उठणारच आहे.
हा
उठणार आहे, थांब जरा. वत मग इथं सगळं.
आता तो होत व्हायचं कधी?
बाग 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 बस.
हा हा इतक्या आळ्या झाल्यात ना काय सांगू. असा वास आला आहे पाण्याचा, सगळा वास यायला लागलाय. काही दिवस झालं टाकायचं टाकायचं म्हणतोय, पण लय घाण पाणी आहे का? घाण लय पाणी आहे.
त्याला बाडी लागणार आता.
कुणाला?
आंघोळीत पाणी झालं.
सगळी घाणच्या लागल्या मा, लय आळ्या झाल्यात आत.
दिवसभर पाणी संपणार नाही.
काय म्हणले
सकाळी सातला थांबलोय.
आई? थांबल्या कचऱ्या, कचऱ्याची गाडीची वाट बघायला लागली ना, कचरा टाकायचा आहे. आता ही बारडीनं कधी वाचायचं पाणी? पालतच केलं पाहिजे. पालतं करू का काय? नको म्हणत्या, सगळे चिखल होईल ना इथं. पालतं केल्यावर चिखल होणार सगळा. वास बी करायला लागलाय. लय दिवस झालं पाणी, चार दिवस झाला असंच आहे पाणी. होय तू वत्तीस काय? हे बारडीनं होणार नाही, बारडीनं होणार नाही लवकर.
हा? अर्धी बारडी होतायची.
चार मी होतो, चार तू होत, असं कर. ते बारडे हातात घेऊन घेऊन हात जड व्हायला लागलाय लय. अगं तिथं बुट्टीत कशाला वताले आज?
आया झाल्या तुला.
आई बुट्टीतच पाणी वतायला. घाण पाणी आहे का ते? खाली वत, अंगा उडायला आली सगळं पाणी. वत जाऊ दे. पालता करू काय बॅरेल का?
काय नाही रे.
इथे पालता बॅरल.
नाही, राहू दे, धुणं धुते मी.
अगे घाण पाण्यात धुणं धुणार तू?
त्याला काय होतंय?
घाण पाण्यात धुणं धुत्या. अगं नको धुस, काय पण बोलत्या बा. पाणी आहे आधी घाण, त्यात धुणं धुतो म्हणते आई. कारण की ते आळ्या झाल्यात नाही त्यात. धुणं नको, सगळं ओतून ते पाणी. सगळं पाणी इथं ओतलं का नाही इथं हे इथं सगळा मग असा चिक चिखल होणार ना सगळं खाली. त्यामुळं आई तिकडं ओतायला लागल्या पाणी सगळं. वास झालं, आईनं ओतलंय जरा पाणी इथं बॅरेतलं. आता बाकीचं नंतर ओततो म्हणत्या. अजून हाय अर्ध पाणी आहे. ठीक आहे, आळ्या आळ्या दिसते बघ तुम्हाला आळ्या, हो का?
ते कॅमेऱ्यात दिसणार नाही, ते सगळ्या आळ्या इथं खाली गेल्या सगळ्या आळ्या. वा वा, हे दिसते त्या आळ्या सगळ्या खाली गेल्या त्या आळ्या सगळ्या कडकडनं आळ्या इथे आहे का, कडकडनं आळ्या इथे सगळ्या. आणि सगळी घाण आहे सगळी पाण्यातली, त्याच्यामुळे आम्ही हे ओतलंय सगळं पाणी. आता बाकीचं आई म्हणते नंतर ओततो झाडाला, नाहीतर कुठेतरी वगैरे. जरा झाडाला पण ओततो थोडं. कुठे गेली बारडी? बारडी तिकडे आहे. झाडासनी ओततो का नको? नकोच झाडासनी ओतायला, कारण की घाण पाणी नाही चालतंय झाडासनी घाण पाणी ओतलेलं. पण आता सगळं बे- जमीन वलीच झाले ना, काल लय पाणी दिलंय ना झाडासनी. ठीक आहे, सगळं पाणीच पाणी दिलंय काल झाडासनी, इथं दिलंय, ही नारळाच्या झाडाला दिलंय. त्यामुळं नकोच पाणी द्यायला. सारखं पाणी पाणी दिलं म्हणजे झाडं हे होतील ना. काय सगळं भिजवले, कालच दिले सगळं पाणी, दररोज देतोय ना आम्ही. हे बघा अजून आहे तसं आहे बघा, काल पाणी दिलेलं वल्लच आहे. त्यामुळे नकोच म्हणतोय मी बॅरलचं पाणी घ्या द्यायला. त्यात आळ्या पण झाल्यात ना, झाडासनी पण नुकसान होईल ना, त्यामुळे मी आता नाही ओतत पाणी.
मी बघतोय गपरे.
काय म्हणली चाळीस हजार कशाची किंमत आहे? कुठल्या फुलाची? मग पहिला कितीला घेतलेलंस?
आठ हजार.
आठ हजारला घेतलेलं. किती वर्ष झाले?
किती जाऊन बारा वर्ष झाले.
बारा वर्ष झाले होय.
हं.
आता आठ हजार होतं आणि आता आता किती वाढले, ह्याचं कितीला जाईल?
पैसे लय झाले, दोन लाखाला आले.
नाही नाही, फुल कितीला जाईल आता?
चाळीस हजार.
आता चाळीस हजार आलं, आठ हजारवरनं चाळीस हजारला.
हम्म. हं.
हे सोन्याचं होय?
हं. तिथं तर बोलूच नको तू.
बघा मग. कशाचं म्हणजे हे किती घेतलेलं पहिला?
हं. नऊशे रुपयाला.
फक्त नऊशे रुपये.
हो.
हे बघा नऊशे रुपयाला घेतलेलं आईनं. मग आता
आता ह्याचं किती येतील? डब्बल तिब्बल.
किती येतील सांग बरं?
लाख रुपये येईल.
एक लाख रुपये? एवढं कसं वाढतेत ग?
वाढले.
हा,
मी कचऱ्यासाठी थांबली.
अगं येईल गाडी, किती वाढ बघते पण ते एवढं कसं काय वाढतंय सोनं बघ की, फायदाच आहे मग सोनं ठेवलं तसं आहे ना.
जाणार का तू?